बातमी विद्यमान मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या ऑफरची. देवेंद्र फडणवीसांनी चक्क उद्धव ठाकरेंना ऑफर दिली आणि ती देखील भर vidhan parishad त. ambadas danve vidhan parishad त या टर्मचा कार्यकाळ पूर्ण केला. त्यांना निरोप देताना केलेल्या भाषणात फडणवीसांनी चक्क उद्धव ठाकरेंना ऑफर दिली. दोन हजार एकोणतीस पर्यंत सत्ताधारी होण्याचा काही स्कोप नाही, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी इथे येण्याचा विचार करावा अशी ऑफरच फडणवीसांनी दिली. देवेंद्र फडणवीसांनी वक्तव्य जरी मिश्किलपणे केलं असलं तरी त्याची राजकीय वर्तुळात गंभीर चर्चा सुरू झाली.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. काय ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.